नासिर इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल शॉपी, computer, furniture, e bike, भांडी सेंटर घेऊन आले डबल धमाका ऑफर. कोणतीही वस्तू खरेदी करा फक्त आणि फक्त 999 मध्ये. आधार पे उधार ऑफर. बजाज फायनान्सच्या सुविधेसह 0% व्याजदरामध्ये ई बाईकवरती LED TV free, mobile खरेदीवरती home theatre free, LED टीव्हीवरती sofa set free, कोणत्याही फर्निचरवरती गॅस शेगडी फ्री, वॉशिंग मशीन, आटा चक्कीवरती मिक्सर फ्री. एक्सचेंज ऑफरमध्ये जुनी बाईक घेऊन या, नवीन बाईक घेऊन जा. जुना फ्रीज घेऊन या, नवीन फ्रीज घेऊन जा. जुने फर्निचर घेऊन या, नवे फर्निचर घेऊन जा व जुना मोबाईल घेऊन या, नवीन मोबाईल घेऊन जा. लकी ड्रॉद्वारे 50 अशी भरघोस बक्षीस जिंकण्याची सुवर्ण संधी. यामध्ये electric bike, LED TV, washing machine यासह असंख्य बक्षीस.
आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
एरंडोली, तालुका मिरज येथे गुरुवार 30 ऑक्टोबर 2025 रोजी समस्त धनगर समाज एरंडोली, बिरदेव वालुग मंडळ एरंडोली व महेशदादा मोरे युवा मंच एरंडोली यांच्या वतीने भव्य धनगरी ढोलवादन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धेत विजयी संघास प्रथम क्रमांकाचे बक्षीस 10,000 रुपये, द्वितीय क्रमांक 7,000 रुपये, तृतीय क्रमांक 5,000 रुपये, चतुर्थ क्रमांक 3,000 रुपये व पंचम क्रमांक 2,000 रुपये अशी बक्षिसे आयोजित केली आहेत. तरी जास्तीत जास्त संघांनी या स्पर्धेत सहभागी व्हावे असे आवाहन महेशदादा युवा मंच एरंडोली व समस्त धनगर समाज बिरदेव वाघुल मंडळ एरंडोली यांच्याकडून करण्यात आले आहे. ही स्पर्धा बिरदेव मंडळ एरंडोली येथे होईल, तरी वालुग मंडळांनी याची नोंद घ्यावी.